राज्यातील बहुतांश भागात मागील काही दिवसांपासून कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय. तर पुढील पाचही दिवस राज्यात पाऊस हजेरी लावू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आज राज्यातील बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, पण मराठवाडा आणि खानदेश तसेच मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर कमी राहू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज कोकणातील सर्व जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सातारा तसेच विदर्भातील यवतमाळ, वर्धा आणि अमरावती या अकरा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिलाय. तर विदर्भातील उरलेल्या आठ जिल्ह्यांमध्ये खानदेशातील तीन जिल्हे, मराठवाड्यातील आठ जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या कोकण तसेच मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मराठवाडा आणि खानदेश तसेच मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. गुरुवारी मात्र सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे, रायगड, पालघर, ठाणे तसेच संपूर्ण विदर्भाला काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. शुक्रवारी कोकण आणि मध्य महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि खानदेशात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भात अनेक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.